म्हणायचे तुम्ही नेते लोक जे तुमचे इधरले प्रॉपर त्यांनी आता जा, जा पहली, पहली तार तार, था था, लोका। हा एकच निर्णय घ्यायचा सरकारचा कोणताही मी मान फिथे घेऊन द्यायचं नाही पहिले मेन पहिली गोष्ट येतात फक्त बघतात हे झालं ते घटना झाली चार दिवस जातात आम्ही लोक तिथं आंदोलन करतो चार दिवस सगळ्या गोष्टी होतात दुण ते येतात यांना काय यांना आता फक्त असं वाटतंय की लोकशाण हा लोक सहन करतात सगळ्या गोष्टी विसरतात हा विसरून जातात ते आता मॅडमला ज्यावेळेस घटना झाली त्यावेळेस फोन केला तरी पण अजून मॅडम आले नाहीत मग का नाही आले मॅडम मॅडम का नाही आले मॅडमला पैसे ते सांगतो ना मॅडम मॅडम जर हा इकडे आईची काय झालं ते सांगा शिवी ऐका दोन मिनटं ऐका विषय असा झालाय का ती पोरगी घाली ती आमच्या भावाची मायापोरीची बाईट आहे वाणी साहेबांना बाईट आहे तिची यांना काय यांची पोर आणून पिंजऱ्या ठेवा म्हणा मग तुम्हाला कळन काय का आमचं हे दुःख काय आमचं येतं ते सहा वाघ कुठं सोडलं म्हणा सांगा ते तर आहेत वाघ ते वाघ सहा कुठं आम्हाला वळसे पाटील येऊ द्या आढळराव येऊ द्या गाडी मी स्वतः फोडणार त्यांची नाही फोडीन तर बाप्पाचं नाव नाही सांगणार त्यांना येऊ द्या कोणता पुढे यायचा त्याला म्हणा ये तू पिंपरी काढत आता येतात भाषण तर निघून जातात सांगतात बघता कुणी काय करत नाही याच्यावर वाघ द्या ना परमिशन वाघ मारायच तुम्ही होत ना का वाघ आम्ही डायरेक्ट आता सरकारला खाल्लं आमचं पंचवीस लाख काय करायचं पंचवीस लाख तुम्हाला आम्ही देतो तुमचं परमी मारतो फॉरेस्ट खात्यावाल्या बाईला चार लाख रुपये मोजून दिलेत तुम्हाला वस्तू मुरम तिचा सुद्धा उच्चारला नव्हता मुरम प्रायव्हेट मुरम रोडला टाकला होता आमच्या घरी एक खडा नाही नेला चार लाख रुपये दिलेत त्या मॅडमला आणि एक महिना आमच्या लावून ठेवल्या होत्या तिने या मॅडमनी मग यांनी काही केलं तरी चालतंय आम्ही काही करायचं का नाही फक्त पिंजरे किती लावले कायचे पिंजरे लावले सहा पिंजरे लावले ते मातारी त्याशी मी बघायला गेलो तिथं फक्त सहा पिंजरे लावले एवढे वाघ नेले माया घरा एक वाघ सोडले कुठे तुम्ही दाखवा ना तुम्ही कॅपॅसिटी किती आहे तुम्ही सहा वाघ धरलेत ना ते कुठे ते दाखवा तुम्ही आम्हाला आता लागत शरद सोनवण्याला बिपट सफारी पाहिजे होती ना तू या बांगली पिंपळ वंडीला पिंपळवंडीला मानवते पिपड सफारी आम्हाला नाही लागत ती पिपट सफारी आमची पोर सोन्यासारखी पोर कार्यक्रम पिंजर नाही साहेब याचा ना कोणी काय करू नका मी एकटा बंगा घेतो त्याच्या संघ मी एकटा बंगा घेतो एकटा दोन वाज पकडले मी स्वतः स्वतःला गेलो होतो काय तिथं गेटच्या बाहेर गाड्या उभ्या केल्यानंतर एक छोटस गेट आहे त्यातून फक्त एकच माणूस येऊ शकतो त्यातून आता माणूस बाहेर आला फक्त चौकशी केली काय आणले दोन्ही फक्त दोन ड्रायव्हर आणि दोन गाड्या आतमध्ये घेतल्या माझ्यावर अजून एक माणूस होता ते आम्हाला आतमध्ये येऊन सुद्धा देत नव्हते पाहून देत नव्हते आतमध्ये काय चाललं त्यांना मी काय बोललो म्हणलं मी आता बिबटे घेऊन मी आलोय लोकांनी मला पाठवले कुठं ते पाहायला आणि तुम्ही मला आतमध्ये येऊन देत नाही सांगायचं काय एक मिनिट त्यांना सांगायचं काय मग त्यांनी आतमध्ये घेतलं म्हणलं मला तुम्ही बिबटे कुठं उतरून घेत ते मला बघायचं म्हटलं आतमध्ये गेलो त्यांनी ते जिथे पिंजऱ्या उतरवले होते ते पिंजऱ्यापाशी फोटो काढले मग मी परत गेट गेटवर आल्यानंतर त्या वॉचमनला विचारलं म्हणलं आता समजा मी दोन वाघ घेऊन आलो इथं अच्छा रोज किती गाड्या येतात तो म्हणला रोज दोन तीन दोन तीन येतात याची कॅपॅसिटी किती आहे चाळीस ची आहे रोज थी दोन तीन येतात तर मायनस झाले किती पन्नास साठ वाघ झाले महिन्यात एवढे वाघ गेले कुडंबत दोनच मिनिट आतमध्ये होते दुसरं मला एकही पिंजरा दिसून हे वाघ जातात कुठं इथं काय सांगतात आम्ही तिथं तिथं नेतोय बिवड निवारा केंद्रात कसले स्वतः नेले तिथं नेता तिथं फक्त आपल्याला दाखवण्यासाठी आपल्याला काय करतात काय माहिती त्यांचा डाटा दाखवा मालिक डो मा त्यांचा डाटा करावा काय कोणा अठरा तारखेला मी पुण्याला कांदा घेऊन गेलो खाली करून येत होतो पावणे दोन वाजता देवगाव फाटीच्या वरती आणि काठापूरच्या खाली शिवाला रात्री पावणे दोन वाजता तिथं बिबट्या सोडलाय आणि माझ्या साक्षीला अजून दोन बिलाची एक नवरा दोघ जण पावणे दोन वाजता फॉरेस्ट तिथं सोडलाय बिबट्या माझ्या समोर अठरा तारखेला म्हणजे बारा बारा वाजेच्या पुढे एकोणीस तारीख चालू झाली म्हणजे एकोणीस तारखेला रात्रीचा पावणे दोन वाजता सोडलेला आहे मार्केटला कांदा खाली करून इथून फक्त फक्त सोडल्याच्या नंतर तो बिलांच्या घराकडे खाली गेला आणि त्यांनी मला दुसऱ्या दिवशीच भेटलं तो चाटे म्हणून इथं देववाच्या फॉरेस्ट मध्ये राहिला त्या दुकानावर आमच्या घराकडे परत आला करायचं काय भरपूर आहे सोडत सगळ्यांना माहिती हे आम्हाला फक्त बिबट्या मारायची परमिशन पाहिजे आमच्याकडे भरपूर आहेत पैसे यांची आम्हाला भीक नकोचे आमच्याकडे पैसे भरपूर आहे यांचे पंचवीस लाख आणि आमचा माणूस येणार नाही आम्ही पन्नास लाख देतो मारायला त्यांच्या पुढे मारतो पन्नास लाख आम्ही अख्खा गावगोळा करीन नाही तर माझं वावर ऐकिन पन्नास लाख देतो यांना यांनी म्हणा बघतो तुमचं पोर दे मग त्यांना त्यांचा अंतकरण कळण काय आता आमच्या भावाचं ती भावाची पोर खाल्ली पाच वर्षाची ही बारा तेरा वर्षाच भाऊच्या ते पैसे खाण्यासाठी पाहिजे बाकी काहीच नाही यांना पैसे खाण्यासाठी लागत होती म्हणूनच त्यांनी ठेवली इथं तुमच सारखे वारंवार बिबटे फिरते परदेशी अव यांना या नाले काही घेण देणंच नाही दोन दिवस करते वातावरण करून का तिसऱ्या परत गार काही घेण त्यांना याला याला वाटतं पब्लिक कार झालं का सगळं गार झालं

परमिशन नागायची गरज नाही त्यांना मारता पण परमिशन परमिशन त्यांच्या नागाची गरजच नाही जो वाघ आणि त्याच वाघाने आणि मात्री खाल्ली त्याच वाघाने पोरग खाल्ले खाल्ले सहा आम्हाला बारखाली बारखाली पिल्ल तो ऑलरेडी वाघ तो धारलेलाच नाही वाघ आहे